वर्तमान काळ आहे, भविष्यकाळ सुद्धा आहे. म्हणजे तिन्ही काळामध्ये आपल्याला, त्यामुळं अकबर राजानं भारत जन्म एका बंद खोलीमध्ये वाढवली तिला, त्यांच्याशी कुणीही संवाद साधायचा नाही असं सांगितलं. आता त्यांना अन्न पाणी देणारा जो नोकर होता तो फ्रिजियन होता आणि त्यानं न कळत एक शब्द उच्चारला, भाकरी किंवा चपातीला उद्देशून बेकोस, BEKOS, Friesian शब्द आहे, आणि तेवढा एकच शब्द त्या दोन मुलांना बोलता येऊ लागला. आता हा प्रयोग काय सिद्ध करतो की ज्या समाजामध्ये तुमचा जन्म झालेला आहे, ज्या भाषिक समाजामध्ये असं मानता येईल, त्या समाजाची भाषा तुम्ही शिकता. शाळेमध्ये जाऊन शिकता कधी 6 वर्षानंतर, पण 1.5 वर्षाचं मूल, 18 महिन्याचं मूल भाषा सहज शिकतं. त्याला एक वाक्य आलं म्हणजे आई मला दूध दे, की आई मला पाणी दे, आई मला खेळणं दे, आई मला खाऊ दे, ते 1000 वाक्य करतं तयार. ते असं म्हणत नाही की भाषेशिवाय माझा अडलेला आहे, मला आता जमत नाही. त्यामुळे आपण आपल्या भाषिक समाजामध्ये 1.5 वर्षापासूनच भाषा बोलू लागतो, पण भाषा अर्जित पण आहे, ती शिकावी लागते. मग शाळेमध्ये आपण अनेक भाषा शिकतो, मराठी शिकतो, इंग्रजी शिकतो, हिंदी शिकतो. मग ही भाषा येते कशी आपणाला? आपल्याच घरामध्ये इतर प्राणी असतात, घरामध्ये कुत्रा असतो, ग्रामीण भागामध्ये म्हैशी असतात. मग या प्राण्यांना भाषा काय येत नाही, आपणालाच कशी येते? याचं कारण साधं आहे, आपल्या मेंदूमध्ये एक बायोलॉजिकल ट्रिगर आहे ज्याच्या साह्यानं आपणाला ही भाषा शिकता येते. आणि दुसरं म्हणजे स्वरयंत्र. हे स्वरयंत्र आणि ही जी काय कळ आहे मेंदूतली, याच्यामुळं 1.5 वर्षाचं मूल भाषा शिकतं.